नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण ॲडव्हान्टा कंपनीची राधीका भेंडीची संपूर्ण माहिती व त्याची टोकन पद्धत ही सर्व पाहणार आहोत. राधीका भेंडी ही एफ वन हायब्रिड वाण आहे. व्हिडिओमध्ये भेंडीची बी आपण पाहत आहात. आता जे मी भेंडीची टोकन पद्धत जी केलेली आहे त्यातील साधारण अंतर मी एक बाय एक असं स्क्वेअर केलेलं आहे. त्यानंतर काही लोक जिगजॅगसुद्धा करतात. सरीतील अंतर हे मी साडेचार फूट ठेवून बेडवरील जी टॉप बाजू असते ती दातक्याच्या साहाय्याने पूर्ण सफाई करून घेतलेली होती. साधारण बेडचा टॉप हा दोन ते सव्वा दोन फुटाचा झालेला होता. हा जो तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहे तो माझा एक एकरचा प्लॉट मी केलेला आहे. एक एकरमध्ये मला पाच भेंडीची पाकिट लागलेली आहेत. त्यामध्ये एक पाकिट जे येतं ते दोनशे तीस ग्रॅमचं येतं. त्यामध्ये सीड म्हणजेच बियाची क्वांटिटी किंवा संख्या जी असते ती तीन हजार पाचशे एवढी येते. तर कंपनीच्या लोकांनी दिलेल्या माहितीनुसार सहाव्या दिवशी आपणाला भेंडी उगवलेली दिसते आणि पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये भेंडीची तोडे चालू होतात. मार्केटमध्ये अनेक कंपन्यांची भेंडीची व्हरायटी आहेत, पण राधीका हे भेंडी निवडण्यामागं माझं कारण म्हणजे याची हाईट कमी राहते, विथ फुटव्यांचे प्रमाण यामध्ये आपणाला जादा बघायला मिळते. आता काही लोक मल्चिंगवर सुद्धा करतात, पण मी मल्चिंगचा प्लॉट नाही केलेला हा, कारण आपणाला थोडीफार वरती बेडच्या टॉपवरती बांगलण केली तर मध्येसुद्धा आपण भेंडीमध्ये तणनाशकसुद्धा मारू शकतो. सततच्या पावसामुळे ह्यामध्ये आता तुम्हाला दिसत असेल की गवत थोडंसं उगवलं आहे, पण आपण त्यावेळी त्याला तणनाशक देखील मारून घेतलेलं होतं आणि त्यानंतरच आपण भेंडीची लागण केलेली होती. आता माझ्या माहितीनुसार आपणाला या भेंडीच्या पिकामध्ये शंभर ते दीडशेच्या आसपास तोडे आपणाला होतील, पण काही शेतकऱ्यांचं म्हणणं येतं आहे की सत्तर ऐंशी तोडे होतात. पण आपण जर भेंडीची काळजी व्यवस्थित घेतली तर आपण शंभर तोड्याच्या वरतीसुद्धा जाऊ शकतो. तर आपण या प्लॉटमध्ये वीस गुंठ्याचा प्लॉटला एक दिवशी तोडणार आणि दुसऱ्या वीस गुंठ्याच्या प्लॉटला एक दिवशी, म्हणजे सलग आपले तोडे चालू राहणार आहेत यामध्ये. तर चला मित्रांनो, आपण भेंडी संदर्भात माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूयात.